दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
फाल्गुन वद्य तृतीया तिथीनुसार शिवजयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त द्वारका येथे भव्य देखावा साकारण्यात आला होता. पाहुयात.
हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ ट्रस्टतर्फे हिंदू तिथीप्रमाणे मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरातील Nashik रोड, सीबीएस पंचवटीसह सर्व शिवरायांच्या पुतळ्यांना सकाळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. द्वारका येथे भव्य देखावा साकारण्यात आला आणि छत्रपती शिवरायांना सामूहिक मुजरा करून महाआरती करण्यात आली. या सोहळ्याला शहरातील विविध भागांतून नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती लावली. या कार्यक्रमास मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील, भाजपा प्रवक्ते लक्ष्मण सावजी, सामाजिक कार्यकर्ते शशी हिरवे, गणेशोत्सव महामंडळ अध्यक्ष समीर शेट्टे, माजी नगरसेवक शाहू खैरे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, युवा सेना अध्यक्ष दिगंबर नाडे, संतोष नरुटे, मुंबई नाका स्टेशन, मोहित साहेब, भद्रकाली police स्टेशन, संदीप डहाके शिवसेना, प्रमोद सोनवणे राष्ट्रवादी उद्योग विभाग, राजेंद्र कानाडे, बाळासाहेब शिंदे, सुरेश पवार, सुनील परदेशी, सोमनाथ भांड, राजेंद्र नेरकर, नितीन खैरनार, मनोज मराठे, कैलास ताते, महेश जगदाळे, बाळासाहेब पाठक, किशोर बेलसरे, रमेश मानकर, श्याम पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलेल्या प्रियंका कैलास दाते हिचा मंचावर जाहीर सत्कार करून तिच्या यशाचा गौरव करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक शाहू खैरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
रामसिंग बावरी हे गेले अनेक वर्ष इथं शिवजयंती आणि इतरही अनेक उत्सव साजरे करत असतात. म्हणजे तरुणांना प्रेरणादायी असं हे नेतृत्व आहे. कार्यक्रम कसे करावेत, सर्व तरुणांना एकत्र करून आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले त्या त्या लोकांचं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नुसारच आपण करावी आणि तारखेप्रमाणेही करावी. शिवजयंती पासष्ट दिवस ही आपल्या स्मरणात पाहिजे आणि आपण ती केली तरी हरकत नाही. प्रत्येक दिवस हा शिवजयंतीचा दिवस आहे. आम्ही खूप उत्साहाने शिवजयंतीमध्ये सहभागी होत असतो. आमचे मित्र दिनकर पाटील तिचा आणि अनेक कार्यक्रम ते करत असतात. Nashik महानगरपालिकेमध्ये पाटलांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे.
तसेच हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
सर्व हिंदुस्थानवासियांना खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय महाराज यांची जी आज जयंती उत्सव आहे त्याच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करणं हा काही गुन्हा नाही, कारण शिवजयंती ही तिथीनेच साजरी होत होती. काही नतद्रष्ट लोकांनी नजर लागली आणि म्हणून त्यांनी या तिथीचा भ्रम करण्याचा प्रयत्न केला आणि इंग्रजी तारखेचा पुळका आलेल्या लोकांनी याला उदो उदो केलेला आहे. मला कोणालाही काही म्हणायचं नाही. तीनशे पासष्ट दिवस शिवजयंती साजरी, आम्ही तीनशे पासष्ट दिवस छत्रपती शिवराय, हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह, स्वामी विवेकानंद जे हिंदू आहेत, नेते आहेत, जे राजे आहेत, त्यांची जयंती त्यांचा रोजच पूजन करतो. परंतु धर्मशास्त्रानुसार हिंदू धर्माचं ज्यांनी खऱ्या अर्थाने आज जे देवता आहेत ते मंदिरात शिल्लक असतील तर फक्त छत्रपती शिवराय आणि महाराणा प्रताप यांच्यामुळं. मग अशा लोकांच्या जयंत्या ह्या तिथीनेच साजऱ्या झाल्या पाहिजे, हाच एक उद्देश आमचा असतो. म्हणून तीही आम्ही सातत्याने गेले अनेक वर्षे माझ्या आयुष्याचे सर्व, आता मी सत्तरीत आहे, सत्तरीपर्यंत तर मी करत आलो, माझे आजोबा माझ्या पंजोबापासून सर्व हेच करतात. मित्रांनो, आपल्या तमाम हिंदूंना माझं आव्हान आहे की आज निघणाऱ्या या मिरवणुकीत सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. तिथं तिथी तारीख कुठलाही भेद न करता आज एक आपण शिवभक्त म्हणून या मिरवणुकीत सहभागी व्हा अशी विनंती करतो. आणि पूर्ण देशवासियांना देव देश धर्म रक्षणासाठी, जसं धर्माच्या रक्षणासाठी संभाजीराजांनी चाळीस दिवस अतोनात यातना सहन केल्या, आज छावाच्या माध्यमातून लोकांना कळतं आहे. त्याच संभाजीराजांचे पिताश्री छत्रपती शिवराय यांची आज जी जयंती आहे ती तीनशे पंच्याण्णव जयंती आहे. तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी ज्या महान पुण्यात्म्याने जे काम केलं ते कोणीही जगातलं करू शकत नाही. अशा या पुण्यात्म्याच्या जयंतीनिमित्त तमाम शिवभक्तांना, महाराष्ट्रीयन असो, भारतीय असो की हिंदुस्थानी असो, सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगेन, छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहे, महाराणा प्रताप आमचं दैवत आहे आणि या दैवताची पूजा आम्ही रोजच करणार आहोत.
तसेच नुकतेच M P S C pass झालेल्या मुलीने यावेळी अधिक माहिती दिली.
एका महिलेचा तुम्ही एक सत्कार केलेला आहे, ते पण शिवजन्मोत्सव या दिवशी. आणि आपल्या राजाची शिकवणच होती की एका महिलेने स्वावलंबी व्हावं. आपला इतिहासच सांगतो, राजमाता जिजाऊ यांचं पण स्वप्नच होतं की महिलांनी पुढे जावं. त्यामुळे शिवबा राजांसारखा एक राजा जन्माला आलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपण त्याचा खूप अभिमान बाळगला पाहिजे. आणि या पक्षाने आज माझं सत्कार केलेला आहे, मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आज हिंदू तिथीप्रमाणे.
आपली शिवजन्मोत्सव तिथी साजरी केली जात आहे. आपण सरकारी तारखांप्रमाणे तर करतोच, पण त्याप्रमाणे आपण हिंदू तिथीप्रमाणे पण साजरी करावी असं मला वाटतं. धन्यवाद.
कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष किरण सिंग पवार, प्रसाद बावरी, विजय पवार, अनिल जाधव, उमेश पाटील, अतुल रणशिंगे, प्रताप पवार, नितीन काठवते, स्वप्नील काठवते, बाळासाहेब मोरे, महादू बेंडकुळे, कृष्ण औटी, मोहन पवार, भारत सतभैया, मोहन खाडे, अक्षय सूर्यवंशी, शिवा पवार, देवा पवार, जीव पवार, श्रावण खर्डे, माधव आचारी, रवी पवार, प्रतीक कसबे, अशोक गांगुर्डे, त्रिदेव सतभैया, मंगला पवार, प्रियंका अहिरराव, प्रिया ताते यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. तसेच संपूर्ण वातावरण भगवेमय झाले होते. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, nashik.